नमस्कार सुरक्षा रक्षक मित्रांनो, मी आज मंत्रालय येथे आलेलो आहे. माझ्यासोबत आहेत खांडेकर साहेब, जे आम्ही क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेच्या वतीने आम्ही जे आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे जे मंत्रालयातून सगळं कार्य बघतात, जे काम बघतात, जे वनिरे साहेब आहेत त्यांना भेटलो. आणि जे नागपूर येथे 5 तारखेला जे सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांवरती जो हल्ला झालेला आहे डागा रुग्णालयामध्ये, त्यावर अजूनही तिथले जे अध्यक्ष आहेत सुरक्षा रक्षक मंडळाचे आणि सचिव आहेत त्यांचं अजूनही त्यावर तोडगा निघालेला नाही आणि त्यावर कारवाई झालेली नाही. आणि एक सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष म्हणून जी तिथले जे कमिशनर आहेत, कामगार आयुक्त, त्यांची जी जबाबदारी आहे ते जबाबदारी पूर्णपणे पार पाडत नसल्यामुळे आज आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने डायरेक्ट आम्ही सांगितलेलं आहे की वनिरे साहेबांना यांची चौकशी लावावी, विभागीय चौकशी, आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979च्या नियम 3 मधील तरतूद विचारात घेऊन महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या नियम 6 मध्ये जे नमूद शिस्तभंग विषयक अधिकारी नियम 8 आणि 10 अन्वये कारवाई करून 5 मध्ये जे शिक्षा नमूद केलं आहे त्याप्रमाणे संबंधित नागपूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ तिथले अध्यक्ष आणि सचिव यांच्यावर कारवाई करावी म्हणून आम्ही आज पत्र दिलेलं आहे. तेच पत्र जे प्रधान सचिव मॅडम आहेत कुंदन यांना देखील दिलेलं आहे. तसेच हे पत्र आपले जे कामगार मंत्री महोदय आहेत त्यांना सुद्धा टपाल केलेलं आहे. आणि लवकरच साहेबांनी सांगितलं, वनिरे साहेबांनी सांगितलं आहे की ह्या विषयावर लवकरच आम्ही तोडगा काढू आणि संबंधित अधिकाऱ्यांना याचा जाब विचारू आणि तसं पत्र तुमच्या संघटनेला सुद्धा देऊ. मित्रांनो, आज हल्ला नागपूर येथे झालेला आहे सुरक्षा रक्षकांवर, उद्या तुमच्यावरही होऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण कुठेही घडू शकतं. अशा प्रकारचे जे समाजकंटक आहेत, जे सुरक्षा रक्षकांवरती हल्ला करतात कारण नसताना, यांना जागीच चोप दिला पाहिजे आणि त्वरित कारवाई करावी, यासाठी आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने कटिबद्ध आहोत. धन्यवाद.